आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया शाळीग्रामची निर्मिती कशी झाली, कार्तिक महिन्यात शाळीग्राम पूजनाचे श्रेष्ठत्व काय आहे, रंग रूप आकारानुसार शाळीग्रामांची नावे काय आहेत. फार पूर्वी भगवान विष्णूंकडून असे काही कार्य घडले ज्यामुळे पार्वती क्रोधित झाली. तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुम्ही पृथ्वीवरती शिळा स्वरूपात स्थित राहाल. तेव्हापासून भगवान विष्णू शाळीग्राम स्वरूपात पृथ्वीवर आहेत. भगवान विष्णूंनी पार्वती मातेस विचारले, ठीक आहे, पण कोणत्या स्थानी स्थित व्हायचे ते सांगावे. तिने सांगितले, ब्रह्मदेवांची मानसकन्या गंडकी नावाची नदी आहे, त्यात शिळा स्वरूपात आपण स्थित व्हावे. त्यानुसार भगवान विष्णू अंशरूपाने तेथे स्थित झालेत. अनंत काळापासून आजही त्या नदीत शाळीग्राम प्राप्त होतात. ते स्वयंभू आहेत, कुणी मानवाने तयार केलेले नाहीत, तरी देखील वेगवेगळ्या रंगात आकर्षक व तेजस्वी असतात. त्यात प्रत्यक्ष श्री हरीच वास करतात. जेथे लक्ष्मी देवी व शाळीग्रामचे पूजन होते तेथे धन धान्य ऐश्वर सुख त्या भक्तांना प्राप्त होते. स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. पूजन करताना मंत्र येत असेल तर उत्तमच, नसेल येत तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा मंत्र सर्वात श्रेष्ठ मंत्र आहे. शाळीग्रामची निर्मिती कशी झाली याबाबत अजून एक कथा आहे. पूर्वी शंखचूड नावाचा राक्षस देव दानव मानव सर्वांनाच त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी भगवान शंकर गेलेत, पण त्याची पत्नी अखंडपणे तपस्या करीत असे, त्यामुळे त्या राक्षसाचे रक्षण होत असे व ते होत आहे हे लक्षात आले म्हणून भगवान शंकर भगवान विष्णूंकडे गेले व त्यांना सांगितले, त्या राक्षसाचा वध करायचा असेल तर काही वेळापुरता का होईना तिची तपस्या भंग करावी लागेल. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले, मी शंखचूडचे रूप घेतो व तेथे जाऊन तिची तपस्या भंग करतो, त्यावेळेत तुम्ही त्याचा वध करावा. त्याप्रमाणे भगवान शंकरांनी त्याचा वध केला. पण हे छल त्या राक्षसाच्या पत्नीच्या लक्षात आले. तिचे नाव तुळशी असे होते. तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुम्ही पर्वत होऊन राहाल. लगेच भगवान विष्णू अंशरूपाने गंडकी नदीजवळ पर्वत रूपात स्थित झाले. तेथून निसर्गतः जे पाषाण नदीत वाहून येतात तेच शाळीग्राम होत. त्या पर्वतास हरिहर पर्वत असे म्हणतात. शाळीग्राम ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे शिळा म्हणजे मोठा पाषाण.
शाळी म्हणजे लहान पाषाण किंवा खडा होय. ग्राम म्हणजे समूहाने ज्या ठिकाणी वास्तव्य असते त्यास ग्राम असे म्हणतात. यावरून शाळीग्राम हे नाव त्यास प्राप्त झालेले आहे. शाळीग्राम हा गोलाकार, वाटोळा व चमकणारा तेजस्वी पाषाण असतो. नेपाळमधील पशुपतीनाथपासून अंदाजे 150 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुक्तनाथ येथे हे पाषाण सापडतात. या पाषाणातून विशिष्ट प्रकारचा किरणोत्सर्गही होत असतो असे वैज्ञानिकांनी देखील मान्य केलेले आहे. शाळीग्राम पूजनात गंध, फुले, तुळशी अर्पण करतात, पण अक्षता अर्पण करत नाही. जर अक्षता व्हायच्या असतील तर हळदीने त्या पिवळ्या करून मग वाहतात. तुळशी व शाळीग्रामचा विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. ज्या शाळीग्रामच्या मुखाशी दोन चक्रे जवळजवळ असतात त्यास वासुदेव मूर्ती असे म्हणतात. 12 चक्रे, निळसर रंग व सच्छिद्र शाळीग्रामास प्रद्युम्न असे म्हणतात. पिवळा रंग व मुखावर 3 रेषा असलेल्या शाळीग्रामास अनिरुद्ध असे म्हणतात. ज्याच्या चक्राच्या रेषा लांब असतात त्यास नारायण असे म्हणतात. ऊर्ध्वमुख शाळीग्रामास हरी असे म्हणतात. ज्यास अनेक छिद्रे व त्यावर पद्म व चक्र असेल त्यास परमेष्ठी असे म्हणतात. ज्यास मुखात 2 व पाठीवर 1 चक्र असेल व स्थूल असेल त्यास वराहमूर्ती असे म्हणतात. ज्यास हिरवा रंग, वर्तुळाकार चक्र व कौस्तुभ चिन्ह असेल त्यास कूर्ममूर्ती असे म्हणतात. ज्यावर तलवार, चक्र, ध्वज असेल त्यास वैकुंठमूर्ती असे म्हणतात. लाल रंग, वर्तुळाकार व लहान शाळीग्रामास वामनमूर्ती असे म्हणतात. हिरवा रंग, मध्यभागी चक्र, मुखावर पिवळ्या रेषा असतील त्यास दामोदर असे म्हणतात. अनेक चिन्हांनी युक्त असेल त्यास अनंत असे म्हणतात. ज्यास सर्व बाजूने मुखे आहेत त्यास पुरुषोत्तम असे म्हणतात. लाल रंग व चक्रयुक्त असेल त्यास पद्मनाभ असे म्हणतात. पांढऱ्या रंगाचा शाळीग्राम पापनाशक असतो. पिवळ्या रंगाचा शाळीग्राम संततीदायक असतो. निळ्या रंगाच्या शाळीग्रामाचे पूजन केले तर धनलक्ष्मी प्राप्त होते. अगदी सर्वात सोपा उपाय म्हणजे चातुर्मासात शाळीग्रामाचे पूजन करावे. केवळ 4 महिने त्यासमोर रांगोळी जरी काढली तरी देखील स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. अशी ही शाळीग्रामची माहिती पद्मपुराण कार्तिक महात्म्य अध्याय 33 स्कंदपुराण चातुर्मास महात्म्यामध्ये वर्णित आहे. ती संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.